तरुणानं पुण्याहून थेट गावातील शेत गाठलं आणि स्वतःच्या शेत शिवारात पोहोचत टोकाचा निर्णय घेतल्याची धक्कादायक घटना Pachora तालुक्यातील बाडद बुद्रुक येथे घडली आहे. Pachora तालुक्यातील बाडद बुद्रुक येथील अविवाहित सुमारे अठ्ठावीस वर्षीय समाधान पाटील या तरुणाने आज दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास पाचपूल शेत शिवारात झाडाला दोरीच्या सहाय्याने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. समाधान पाटील हा तरुण पुणे येथे नोकरीस होता. तो पुण्याहून निघत सरळ शेत पाडत येथील स्वतःच्या पाचपूल शेत शिवारात शेतात पोहोचत तेथे त्याने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवल्याची माहिती हाती आली आहे. घटनेबाबतचे कारण अद्याप अस्पष्ट असून घटनेचा पंचनामा करून मृतदेह Pachora ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आला असून या घटनेप्रकरणी Pachora पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर या घटनेचा पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल हरीश अहिरे हे करीत आहेत. मयताच्या पश्चात आई, वडील व एक मोठा भाऊ असून अचानक घडलेला प्रकार पाहून त्यांनी जीवाचा आकंत केला. अतिशय गरीब परिस्थितीतून शिकून नोकरीला लागलेल्या तरुणाने असा टोकाचा निर्णय घेतल्याने गावात शोककळा पसरली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.